राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Sangaon, तालुका शिराळा येथे शोभाताई कोरे वारणा महिला सहकारी पतसंस्थेने नव्याने सुरू केलेल्या पतसंस्थेच्या शाखेचे उद्घाटन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी शोभाताई कोरे वारणा महिला सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा सौ शुभलक्ष्मी विनय कोरे वहिनी, वारणा दूध संघाचे vice chairman H R Jadhav, Tatyasaheb Kore Warna सहकारी साखर कारखान्याचे संचालक शामराव पाटील, विजय पाटील, सुभाष कनसे, वारणा बँकेचे संचालक बळवंत पाटील, वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, सागांव ग्रामविकास सोसायटीचे चेअरमन शशिकांत पाटील, सागांव गावचे माजी सरपंच तात्या पाटील, माजी सरपंच रामभाऊ संकपाळ, अशोक कोकाटे, सत्यजित पाटील, सागर पाटील, शिवाजी माने, बाळू पाटील, राजाराम श्रीपती पाटील, मानसिंग पाटील, विद्याताई पाटील, अजयश्री अशोक सं खंकाळ, आर टी पाटील यांच्यासह शोभाताई कोरे वारणा महिला पतसंस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.